नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत हे असंख्य लोक आहेत, इथले ग्रामस्थ आहेत, वयोवृद्ध आहेत, मुलं आहेत, महिला आहेत आणि ह्या अ, का इथं उपस्थित आहे या साकोरे गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. इथं असं झालेलं आहे की या ठिकाणी या लोकांना साबळेमळा म्हणून एक वस्ती आहे पाठीमागं आणि या वस्तीकडे जाणारा हा पारंपरिक रस्ता होता. सन दोन हजार सात साली या रस्त्यावर खडीकरण देखील शासनाच्या वतीने करण्यात आलेलं होतं. पण आता ह्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की हे जे कांदा चाळ जे आहे ज्या व्यक्तीची, त्यांचं नाव अर्जुन भागाजी साबळे म्हणून आहे आणि त्यांनी नंतर ही एक्स्ट्राची इथं शेड इथं बांधल्यामुळं अ, हे हे शेड जे बांधल्यामुळं आता यांचा जो पारंपरिक जो रस्ता होता, पहिला रस्ता होता, तो आता राहिलेला नाही आहे. आता फक्त पायवाट इथं दिसते, ती देखील स- पुढच्या व्यक्तीच्या बांधावरून ती पायवाटेनी या लोकांना जावं लागते. तिकडे अनेक घरं आहेत. इकडे बघा, आता ही सगळी लोक आलेली आहेत. आणि नमस्कार.
नमस्कार.
मग काय असं यांनी केलं?
नाही, मी अ, साकोरी गावामधला नेरकरमाळ्यातला ग्रामस्थ आहे. तर आम्ही अनेक वेळेला इथं आलो. तर हा इथं दोन हजार सात साली खडीकरण केलेलं होतं या रोडचं. तर अ, आत्ता सध्या हा बंद दिसतोय. आम्ही ज्या ज्या वेळेला येतो इथं आता एक अ, महिन्या दोन महिन्यापासून हा रस्ता बंद दिसतोय आम्हाला पूर्णपणे. इथं येऊन अ, यांनी पंचनामा पण केला होता. अ, मंडल अधिकाऱ्यांनी केला होता आणि अ, नायब तहसीलदारांनी पंचनामा केला होता.
मंडल अधिकाऱ्यांनी.
पंचनाम्यानंतर त्यांनी निकालही दिला, तरीसुद्धा अजून निघत नाही. आमच्या लोकांची एवढी मोठी अडचण आहे की इथून कुठल्याही प्रकारचा माल काढता येत नाही, काही नाही आणि लोकांना जाण्या येण्याचा सुद्धा त्रास होतो. साईडने आता जी पाऊलवाट आहे ना, ही सुद्धा पाऊस जर त्याच्यात थोडा पडला तर घसरून पडतायत लोक, अशी परिस्थिती आहे. मोटरसायकलसुद्धा जात नाही. ह्या रस्त्यामध्येच त्यांनी हे जे शेड आहे ना, या रस्त्यामध्ये केलेले आहे पूर्वीचे, ते दादागिरीने केलेले आहे. आता हे दादागिरीने केलेले शेड खरं म्हणजे काढायला पाहिजे. आता अ, मंड मंडलाधिकाऱ्यांनी पंचनामा केल्यानंतर तहसीलदार म्हणले आम्ही लवकर तुम्हाला निकाल देतो. त्यांनी आता निकालही दिलाय. निकाल दिल्यानंतर पुन्हा आता मी एक एक जणाचं इथं ऐकलं का म्हणले अ, म साहेबांनी परत सांगितलं, म्हणजे अ, प्रांत अधिकाऱ्यांनी त्यांनी सांगितले का बुवा हे कांदा चाळीन ते काढू शकत नाही. त्यांनी प्रत्यक्षात येऊन इथं चौकशी करायला पाहिजे कांदा चाळ आहे की नाही. कांदा चाळ नाहीच आहे, कांदा चाळीचा असा अजिबात संबंध नाही इथं. कांदा चाळ बाजूला आहे आणि हे शेड एका बाजूला आहे आणि त्या शेडमधून रस्ता आहे. प्रत्यक्षात तुम्ही पलीकडून गेले इथं तर लगेच खडी दिसते खाली. इथं खाली जरी गेले या जनावरांच्या जवळ तरी तिथं खडी दिसेल तुम्हाला. आणि खडी करण्याचा पूर्णपणे रोड या माळ्यासाठी. तर हा रोड तुरंत अं, खुला यायला पाहिजे आणि लोकांना जाण्या येण्याची सुविधा निर्माण झाली पाहिजे. बावनकुळे साहेबांचं असं म्हणतात की जर रोड कोणी अडवला तर त्याच्यावर कारवाई करून लगेचच्या लगेच तो रोड चालू केला पाहिजे. आणि इथं पोलीस स्टेशनला जा, कुठेही जा, पण काहीच होत नाही. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हे लोक जाऊन मिळाले का हे पोलीस लोक किंवा इतर शासकीय लोक त्याबाबत कारवाई करत नाहीत. मग का बोटचप्या धोरण ठेवतात आम्हाला काही कळत नाही. कारण लोकांची अ, एवढी अ, त्रास झाला इथं.
ठीक आहे, आता आता इथं बाजूला ही कांदा चाळ दिसते, बरोबर?
हां,
ही कांदा चाळ कधीपासून आहे?
ही कांदा चाळ आता त्यां नाही नाही, ही रस्त्यात नाही, ही हा हे शेड रस्त्यात आहे, कांदा चाळ रस्त्यात नाही, कांदा चाळ रस्त्याच्या कडेला आलेली आहे पूर्णपणे.
ही रस्त्यात आहे का?
आता ती त्या- त्याची तिकडे जागा असेल तर ती जागा मोजमापानी सुद्धा आम्ही अं, तंटामुक्त समितीच्या माणसांनी मोजमापानी सुद्धा ते केलं होतं, तर त्याचं तिकडेच राहतं, याच्याशी काही संबंध नाही.
बर.
तरी सुद्धा तो माणूस खुला नाही करत रोड आणि बाकीचे कारवाई करत नाही पोलीस वगैरे.
बर.
कारवाई केली पाहिजे खरं म्हणजे.
तहसीलदारांनी सांगितलेलं आहे की ही हे यांनी म्हणजे अर्जुन बागाजी साबळे यांनी अतिक्रमण आहे ते आता ते त्यांनी खुलं करावं असा आदेश आहे.
अ, बरोबर आहे. आता अ, स- अ, परिस्थिती अशी आहे की अ, वस्तुस्थिती की ज्यावेळी त्यांनी अतिक्रमण केलं ह्यावेळी, त्यावेळी आम्ही म्हटलो की आम्ही लोकशाहीच्या मार्गाने त्यांना लढा देऊ. अ, त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी अर्ज केला आणि तिथे आम्हाला न्याय पण भेटला. परंतु अ, निकाल लागून जवळपास तुम्ही जर तारीख बघितली की भरपूर दिवस उलटून गेले. तर आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की तुम्ही त्याच्यावरती लवकरात लवकर कार्यवाही करावी, जेणेकरून आज जर माझ्या घरातली परिस्थिती तुम्ही सांग तुम्हाला सांगितली तर माझे आजोबा जवळपास शंभर वर्षाच्या वरती त्यांचं वय, अ, हे माझे आजोबा, माझी आजी आणि अशी भरपूर अशी वयोवृद्ध
बाबा.
हा.
काय रस्ता कुठून होता आधी?
इथूनच होता ना, इथूनच रस्ता होता असा.
हम्म? काय काय घेऊन जायचे तुम्ही इथून?
मग गाड्या बिड्या ट्रॅक्टर सरळ जायचं.
मग आता कुठून जाता?
आता कुठे जातच नाही, पहिल्याच वावर खाटी.
पडीक आहेत.
हा, आवतच नाही नेता येत.
मग आता हे जे रस्ता अडवलंय ते तुमचेच आहेत ना साबळे म्हणून?
हा, मग काय, आता ह्याकडेच्या माणसाने अडवलाय.
मग
अलीकडे आहे ना तो.
हा, अलीकडे बरं, त्याचं वावर बी वरती आहे. तो वर रोज जातो, गावात घेऊन येतो, जो घास घेऊन येतो रोडने. आम्ही काही अडवलं नाही, सरळ रोड येतो तिथपर्यंत काय. आणि तो आता त्याने अडवला इथं, इथं अडवला.
किती वर्षापासूनचा हा रस्ता आहे? तुमचं वय किती आता म्हटले?
हा रस्ता मग पंच एकशे पाच.
एकशे पाच.
एकशे पाच.
जवळपास शंभर वर्षाच्या पुढे त्यांचं वय आहे.
हा,
कधीपासूनचा म्हणजे हा रस्ता होता?
पहिल्यापासूनच होता, सुरुवातीपासून आपल्याला कळतंय तसा रस्ता आहे.
म्हणजे जसं साबळे मळा इथं वसला तेव्हापासून अ, हा जुना रस्ता आहे.
हा हा हा.
आणि
हम्म हा
तीन पिढ्या झाल्यात बाळा, ते तीन पिढ्यापासून,
काय म्हणले?
इथं जसं आम्ही राहायला आलो ना तसा हेच रस्ता आहे आम्हाला.
तीन पिढ्यांचा रस्ता आहे दादा, तीन पिढ्यांचा वैयक्तिक हा रस्ता आहे.
हा.
हा, आता ही चौथी पाचवी पिढी आहे आणि आता हे आज बघा, आम्हाला डॉक्टर का जाता येत नाही, गाड्या घोड्या आणता येत नाही, काही बाजार हाट आणता येत नाही. आमची किती परिस्थिती आहे. हा, आज किती दिवस आम्हाला डॉक्टर का इकडं येत नाहीत रिक्षावाले, म्हणतात जायला हे साधन नाही. हा?
चला बरं आपण जाऊ जरा.
सरपंच.
ये ना बाबा.
ते सगळं समोर मोकळाच दिसतंय ना तुम्हाला, समोर आहे ना रस्ता आहे, तुम्ही पुढं समोर जाऊन हा एवढी हीच अडचण आहे बाकी काय.
हा तर काय इथे पुढं तर ती गाडी दिसते, हे बांधलंय ना रस्त्यामध्ये, हे दिसतंय. ठीक आहे, वाद असेल त्यांचा काय असेल, पण रस्त्यामध्ये हे बांधलंय हे तर शंभर टक्के.
हा रस्ताच आहे ना खाली कुठं आहे आत्ता करलं इथं तर खडी आहे ना खाली.
तुम्ही आधी काय सरपंच होतात का का मिसेस होतात?
त्यांची मिसेस आहे.
मग काय तुम्ही आता एक अं, म्हणजे गाव पातळीवर हा विषय हँडल का नाही करत?
बोलून झालंय सर्वांशी, त्यांचं असणार क्षेत्र सुद्धा मोजून बघितलंय सगळं, सा एक बोलून झालं त्यांच्या.
या, त्यांचं म्हणणं काय मग? त्यांचं म्हणणं काय?
त्यांचं म्हणणं आमचं येथपर्यंत हे
हम्म?
अर्धा ही बघा, ही खडी बघा,
नाही नाही, आहे ना, ही खडी आहे, इथून खडी इकडे रस्ता दिसतोय ना इकडं. मग आता
एका पुढे गेल्यावर संपूर्ण
काय म्हटले?
दोघा खडी दिसते इथं.
हे
दोघा ही खडी दिसते. आता इथं परिस्थिती दुसरी एक द्या
हे बघा, या ठिकाणी सुद्धा आता आपण पाहिलं तर ही सगळी खडी आहे. तर त्या अर्थी हा जो रस्ता आहे हा या शेड मधून दिसतोय आणि हे शेड हे नंतर बांधलेलं आहे आणि कांदा तिकडं आहे. आता मला अशी माहिती दिली आहे ग्रामस्थांनी का तहसीलदारांनी अं, निकाल दिला आहे का याच्यामध्ये का अडथळा आहे म्हणून, आणि दिसतोय पण अडथळा काढण्याचा. मग ह्या निकालावरून मग यांनी प्रांतांकडे अपील केले.
अकरा तारखेला आम्हाला प्रांत ऑफिसरला बोलवलं आहे आणि त्याच्यामध्ये नमूद केलंय, जे आम्हाला नोटीस काढली की स्थगितीवरती चर्चा करणार आहे. तर आमचा म्हणायचा उद्देश आहे की जर आम्हाला न्याय भेटलेला आहे तर तुम्ही आता इतक्या वर दिवस आमचे लोक त्रासामध्ये आहे, म्हातारी माणसं त्रासात आहे, लहान मुलं त्रासामध्ये आहे, तर प्रांत साहेबांकडे अपील करून प्रांत साहेबांनी याच्यावरती स्थगिती द्यावी. याच्यासाठी आता आतून त्यांनी काय अ, अ, त्यांचं काय हे असेल,
अहो असा विषय असा आला असेल, त्यांनी स्टे मागितला असेल, स्टेवर युक्तिवाद ठेवला असेल प्रांतांनी.
हा स्टेवरती युक्तिवाद ठेवलेला आहे, पण अ, जसा अंदाज किंवा काही
हो, राईट राईट.
हे बघा इकडं कॅमेरा रोल करा, इकडं म्हणजे घरं देखील आहेत आणि चांगला रस्ता देखील आहे, म्हणजे वाहतूक होऊ शकते असा.
गोष्टी
हा नाही नाही, हे नाही तर खडीकरण.
इकडे पूर्ण झालेलं आहे.
बोला ना, या ना.
एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये, त्यांनी काय केलं, त्याला यायचं ठरलं ना तर तिथं दरवाजे आहेत ना, लॉक खोललं का दरवाजापुरता तो
हम्म
टाळं लावलेलं आहे, तो येतो.
तो येतो आणि पुन्हा टाळा लावून टाकतो. म्हणजे त्याचं काम चाललंय पण इतर माळेचं सगळ्याचं बंद आहे ना.
लॉक लावून ठेवतो.
बापरे.
त्याचं बघ ना, कडेला आलाय तो म्हणतो त्याला ही आला इकडून ना.
बरं, मग आता प्रांत साहेबांच्या याच्यामध्ये ते पेंडिंग आहे.
हा, आता प्रांत साहेबांकडे आम्हाला अकरा तारखेला बोलवलंय आणि स्थगितीवरती जी चर्चा करणार आहे.
अठरा तारीख दिलेली.
पण अ, आता मला एवढीच प्रांत साहेबांना विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही आता ह्या ठिकाणी स्टे न देता, कारण की ऑलरेडी आम्हाला अ, कोर्टाकडून निकाल भेटेल आहे, कारण की सर्वसामान्याचा प्रश्न आहे, कोणत्या दोन व्यक्तीचा प्रश्न नाही. एका बाजूला पूर्ण हा एका बाजूला पूर्ण समाज आहे आणि एका बाजूला एक व्यक्ती आहे.
तहसीलदारांनी निकाल दिलेला आहे.
आता मला प्रशासनाला एवढीच विनंती की तुम्ही सगळ्या लोकांचा विचार करा, आज ते किती दिवसापासून अडचणीमध्ये आहे आणि याच्यावरती तुम्ही स्टे न देता जी पुढची कार्यवाही जी तहसीलदार कार्यालयाकडून आम्हाला न्याय भेटलेला आहे त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला संमती द्यावी, हीच आमची प्रशासनाला विनंती आहे.
किती घर आहेत आता हे?
ही जवळपास आठ ते दहा बारा खरं आहे पुढे.
दहा दहा बारा पंधरा
मला दिसतंय फक्त मोटरसायकल इथे येऊ शकते. मोटरसायकल येते कडकडे, फोर व्हीलर काही दिसत नाही. आता तुम्ही मगाशी म्हणाले म्हणजे का आम्ही आमची शेती पडीक ठेवलेली, तर मला तर इथं असं काही पडीक आहे असं दिसत नाही.
नाही पहिले.
पाठीमागची घर आहे.
पहिले वहीतलेले ऊस लागवड गेल्या वर्षी.
आता हे पहिलेच वहीतले असल्यामुळे तिथे पीक आहे, पण पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर बरंचसं क्षेत्र तुम्हाला खालीच दिसेल, कारण की ना तिथे शेतीचे अवजारे येऊ शकतात किंवा ना माल बाहेर जाऊ
हे आता चार पाच महिन्यापासून अडवलंय, दोन तीन महिने नाही झाले अडवलंय.
कुठे आहे ते कुठे आहे ते क्षेत्र?
शकतोय.
ते पाठीमागे
तुम्हाला दाखवतो, चला पुढे.
आता हे जर तुम्हाला ते हिरवं दिसतंय ना, तर हे पूर्वी केलेली मशागत आहे, आलं का लक्षात?
हा हा अच्छा.
आणि स- पलीकडच्या व्यक्तीच्या पाया पडून तो ट्रॅक्टर आणून ती अ, स- सरी वगैरे काढलेली.
पलीकडच्या व्यक्तीने येऊन पाया पडून दिलेली,
आणि ही जी अ, लागवड केली ही हाताने लागवड केलेली. त्यामुळे आणि जे क्षेत्र पडीक राहिले ते घराच्या पाठीमागे राहिलेले.
तिकडे
हम्म, हम्म, हम्म.
आणि जे अ, साधारणपैकी वीस ते बावीस एकर क्षेत्र आहे ना पडीक आहे, आज वाली- पडीक आहे क्षेत्र.
जिथं जात आहे हे पहिले रानचे
आ, इकडं तुम्हाला इकडनं दिसेल, इकडनं ना ते संपूर्ण क्षेत्र पण दिसेल.
हा.
ते लागवडी आधीचे आहेत ना, त्याच्यात बंद केल्याच्या अगोदरच्या लागवडी द्या.
हम्म.
ह्या ज्या ऊसाच्या लागवडी तुम्हाला दिसतात ना, अगोदरचे
हे अगोदरचे आहेत, म्हणजे याने आता चालू याच्यामध्ये शेड बांधून बंद केले.
आता हे एवढ्यात केलेले आहेत शेड, नवीनच शेड बांधलेले आहेत. दोन तीन महिने झाले.
बरेच घर आहेत, मला वाटलं एक दोन घर असतील.
पंधरा एक पंधरा एक घर आहे तिथं.
आणि सर्व घरांना जाण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. जेव्हापासून हा साबळेमळा इथे वसलाय हा एकमेव मार्ग आहे की आम्हाला बाहेर जाण्यासाठी गावाकडे, परंतु तोच रस्ता बंद केल्यामुळे लहान मुलांचे हाल होतात, ते भरपूर स्त्रियांचे हाल होतात,
हम्म.
हे आता त्या दिवशी आमच्या दादा आजारी
ते
आता हे आमचे भाऊ आहेत मोठे, यांना उचलून नेलेले आम्ही दवाखान्यात.
पडले तर त्यांना नेता उचलून नेलं ते.
च- पाच दिवस ऍडमिट होते दवाखान्यात, जुळी करून नेलेले, तरी नेता आलं नाही.
गोळी करून नेलेले अक्षरशः.
मग बघा, मग अशी परिस्थिती, त्यांना तीव पण क्यू येत नाही.
हे बघा, पडलेलं का नाही?
हे बघा, पडी का नाही? आहे का, दिसतंय का तुम्हाला?
माल करता येत नाही.
माल नाही करता येत काय. ते पहिले ऊस इथं लावले. आम्ही गवताला तणनाशक मारतोय, गवताला तणनाशक मारून वावर तशीच ठेवलेली आहेत पडी.
तीन वेळा मारले त्यांना असे.
तीन वेळा तणनाशक मारलेले.
मग समजा तुम्ही म्हटले जाऊ दे, ट्रॅक्टर नाही जाऊन देत,
नाही नाही जाऊन नाही देणार. त्या काय सगळी पडी तिकडे काँग्रेस आहे सगळ्या त्याच्यावरती
आता तो वरती ऊस येतो पण आमचा जे पण तो पहिला लावला.
पहिलं लावलेलं आहे.
मग आता समजा आता ऊस तोडायच्या वेळेस तर अजून अवघड होईल.
अजून अवघड होणार आहे.
हम्म.
आता तर आम्हाला त्याच्यासाठी तर प्रांताकडे गेले ते काय आम्हाला स्थगिती आली नाही म्हणजे बस आम्हाला तेवढंच पाहिजे, स्थगिती पाहिजे आम्हाला, स्थगिती दिली नाही पाहिजे.
मग तुमची अशी मागणी आहे की प्रांत साहेबांनी ही खर तर खातरजमा करावी, नाही नाही खातरजमा करावी प्रांतांनी आणि ही वस्तुस्थिती पाहावी.
जैसे ते हा निकाल जो आहे ना, जैसे ते
समजा आता तहसीलदार किंवा नायब तहसीलदार स्पॉट येऊ शकतात, प्रांत काही येऊ शकत नाही, म्हणून प्रांत साहेबांनी हा व्हिडिओ पाहावा. या ठिकाणी चांगला रस्ता आहे, जवळजवळ आठ ते दहा फुटाचा रुंदीचा रस्ता आहे.
हे बघा त्या त्या खांब्यापर्यंत रस्ता आहे.
तहसीलदारांनी पंचनामा केलेला आहे ना, तहसीलदारांनी या पद्धतीने पंचनामा केलेला आहे.
हा, आणि याच्यावरती काम देखील झालेलं आहे आणि हा रस्ता गुगल अर्थवर पण दिसतोय.
दहा बाराला
आणि यांनी मला काही फोटोग्राफ दाखवले रस्त्याचे, त्याच्यामध्ये देखील व्यवस्थित रस्ता दिसतोय. आणि हा यांचा म्हणजे वहिवाटीचा रस्ता आहे, पण आता त्या ठिकाणी त्या व्यक्तीने तो रस्ता बंद केल्यामुळं त्यांना खूप मनस्तापाला समोर जावं लागत आहे. आणि ही लोकांनी यायचं जायचं कसं, टू व्हीलर येते पण फोर व्हीलर येऊ शकत नाही, ट्रॅक्टर येऊ शकत नाही आणि शेतकऱ्यांना प्रचंड असा नुकसान आणि मनस्ताप होतोय.
टू व्हीलरही नाही येत तिथं थोडा जरी पाऊस झाला तरी.
आणि आता ठीक आहे, न्याय मिळालाय निवासी नायब तहसीलदारांकडून, परंतु आता प्रांत अधिकाऱ्यांकडून मात्र हे विषय जरा थोडा लवकरात लवकर सुटावा अशा लोकांची मागणी आहे.
काय थांबा ना आता.
नाही या
आणि इथं एक पडी
दोन मिनिटं
घरापर्यंत
एक बघून.
आता आपण शेवटपर्यंत आलेलो आहे या ठिकाणी.
नाही, शेवटात
आ, तिकडं पलीकडं सुद्धा घर आहेत आणि चांगल्या पद्धतीचा रस्ता या ठिकाणी दिसतोय. आणि मग आता एवढं आहे तर सुरुवातीलाच बंद केल्यामुळं या सर्व घरांचा येण्या जाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. फक्त मोटरसायकली आणल्यात कशा बशा, फोर व्हीलर कुणाच्याच नाही.
इथे दाखवा. तेव्हा खतं उचलायची अजून बाकी राहिलेली, उन्हाळ्यातली खतं उचलायची अजून पेंटिंग राहिलेली.
जवळपास बारा ते जवळपास बारा ते पंधरा घरं या रस्त्यावरती पूर्णपणे डिपेंड आहे. माझी प्रांत साहेबांना एकच विनंती आहे की साहेब न्याय भेटेल, पण त्या न्याय भेटण्यामध्ये आज आम्ही आज सहा ते सात महिन्याचा टाइम घालवलाय. खूप लोकांना आमच्या मनस्ताप झालाय, खूप त्रास झालाय वयोवृद्ध लोकांना. आणि जर समजा कदाचित असं होऊ नये पण अकस्मात जर कोणाचं जर इथं निधन झालं ना साहेब, तर इथून आहे ना मैत काढण्यासाठी पण जागा नाही आहे. अक्षरशः इतकी वाईट परिस्थिती आहे. तर जे काही तुमच्याकडे अपील आहे प्रांत साहेबांकडे अकरा तारखेला बोलवले आम्हाला, तर आमची एवढीच विनंती आहे की जो आम्हाला न्याय भेटलाय तो दोन वेळा पंचनामा करून भेटलेला आहे आणि याच्यामध्ये जवळपास खूप सारा टाइम गेलाय की तुम्ही आता व्हिडिओच्या मार्फत वस्तुस्थिती तुम्हाला दिसेलच. तुम्ही याच्यावरती कुठेही जनसामान्याचा प्रश्न आहे, सर्वसामान्यांचा प्रश्न आहे आणि आमची कळकळीची विनंती आहे साहेब, इथे एक व्यक्ती आणि पूर्ण अख्खा समाज अशी परिस्थिती आहे. तर माझी एवढीच प्रशासनाला विनंती आहे, प्रांत साहेबांना विनंती आहे की तुम्ही याच्यामध्ये स्टे किंवा स्थगिती न देता की जो निर्णय आम्हाला तहसीलदारांनी दिलेला आहे त्या निर्णयाची कार्यपूर्तता पुढे करण्यासाठी प्रशासनाला तुम्ही सांगावं, जेणेकरून आमच्या लोकांचा त्रास पूर्णपणे निघून जाईल आणि त्यांना न्याय मिळेल. बस एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
तर मला असं कळलं, बोलता बोलता कोणतरी म्हणालं की त्यांनी असं सांगितलं का ती माझी कांदा चाळ आहे. तर प्रांत साहेब तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, कांदा चाळ दुसऱ्या साईडला आहे आणि कांदा चाळ तोडा किंवा काढा याच्यावरती लोकांचं काही म्हणणं नाही. कांदा चाळ वेगळा विषय आहे आणि जो शेजारीचं शेड बांधलेला आहे ते शेडचा वेगळा विषय आहे. ते शेड हे रस्त्यामध्ये आहे आणि ते तसंच दिसतंय. प्रांत साहेबांना विनंती आहे की या जर दाव्यामध्ये जर कोणतेही तथ्य नसेल तर आपण हा दावा तात्काळ निकाली करावा, कुणावर समजा अन्याय हो होणार नाही. कधी कधी काय होतं, न्याय मिळतो परंतु जर तो लेट झाला तर तो न्याय राहत नाही, ती शिक्षा असते. तर प्रांत साहेबांनी याच्यामध्ये त्वरित वेळेत याच्यामध्ये लक्ष देऊन आणि ह्या अशा प्रकरणाच्या हे आता आपल्या महसूल मंत्री ते शेतकऱ्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय झालेले आहेत आणि त्यांनी जसे आदेश दिलेले आहेत किंवा जिल्हाधिकारी यांनी दिले, त्यांनी तात्काळ ह्या केसेसचा निकाल लावावा आणि ह्या लोकांना त्रास होणार नाही आणि कुणावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीने कारवाई करावी. JUNNAR TIMES, Sakore Junnar.